हिंदवी स्वराज्याचे सरसंस्थापक छत्रपती शिवरायांना मानाचा मुजरा करतो. भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना मानवंदना अर्पित करतो. आज या ऐतिहासिक विजयाच्या निमित्ताने ज्या विजयाचे शिल्पकार म्हणून ज्या मंचावरच्या आपल्या नेत्यांनी आणि समोर बसलेल्या सर्व पदाधिकाऱ्यांनी, कार्यकर्त्यांनी काम केलं, त्या सर्वांचं कौतुक करण्याकरता खरं म्हणजे आज मी या ठिकाणी आलो आहे. आणि विशेषतः मंचावर उपस्थित असलेले मंत्रिमंडळातील आमचे सहकारी, या सातारचे सुपुत्र शिवेंद्रसिंह राजे भोसलेजी, आमचे दुसरे सहकारी जयकुमार गोरेजी, आपले अध्यक्ष अतुल बाबा भोसले, मनोजजी घोरपडे, रणजितसिंह नाईक निंबाळकर, मदनदादा भोसले, आनंदराव पाटील, प्रियाताई शिंदे, धैर्यशील दादा कदम, विक्रम पावसकर, सत्यजित पाटणकर, सुरभिताई भोसले, या ठिकाणी साताऱ्याचे आपले नगराध्यक्ष ज्यांनी उभ्या महाराष्ट्रामध्ये एक नवीन विक्रम केला असे श्री अमोल मोहिते, म्हसवडमध्ये एकवीस शून्यनी आपण मॅच जिंकली ते आपल्या सौ पूजाताई विरकर, मलकापूरचे आपले नगराध्यक्ष श्री तेजस सोनावले, फलटणचे ज्या ठिकाणी अतिशय अटीतटीची मॅच चालली होती पण चांगल्या फरकाने ती मॅच आपण त्या ठिकाणी जिंकलो असे शमशेरसिंह दादा नाईक निंबाळकर, रहिमतपूरच्या आपल्या सौ वैशालीताई माने, वाईचे आपले अनिल सावंत आणि मेढा येथील सौ रुपालीताई बारागडे, आणि ज्या ठिकाणी थोड्याशाने आपले नगराध्यक्ष गेले पण आपले नगरसेवक मात्र चांगल्या पद्धतीने निवडून आले असे सर्व या ठिकाणी उपस्थित असलेले आपले नगरसेवक, म्हणजे त्यात मला वाटतं कराड आहे, पाचगणी आहे आणि महाबळेश्वर आहे की ज्या ठिकाणी अटीतटीची लढत झाली, काही ठिकाणी पहिल्यांदाच आपण निवडणुकीमध्ये उतरलो आणि एक प्रचंड मोठं यश या ठिकाणी आपल्याला प्राप्त झालं. खरं तर सर्वात पहिल्यांदा ही जी सगळी मंचावर बसलेली मंडळी आहे जी या निवडणुकीचं नेतृत्व करत होती, या सगळ्यांचं मी अतिशय मनापासून अभिनंदन करतो आणि त्यांना धन्यवाद देखील देतो. याचं कारण आपल्या सातारा जिल्ह्यामध्ये इतकं प्रचंड यश भारतीय जनता पक्षाला पहिल्यांदाच प्राप्त झालं. म्हणजे सातारा जिल्ह्यांनी इतर सगळ्या पक्षांना अक्षरशः भुईसपाटच केलं. अशा पद्धतीची निवडणूक ही साताऱ्यामध्ये यापूर्वी कधीही पाहायला मिळाली नव्हती. पण ज्यावेळी नेतृत्व पूर्ण शक्तीनं, क्षमतेनं, एक दिलानं सर्वांना सोबत घेऊन मैदानात उतरतं, त्यावेळी काय परिवर्तन होतं हे साताऱ्यामध्ये आपल्याला पाहायला मिळालं. आणि विशेषतः या ठिकाणी साताऱ्याची तर जी निवडणूक झाली, अर्थात विजय तर अपेक्षितच होता, म्हणजे विजयाचं नवल नाही, तो विजय मिळणार हे माहिती होतं. या ठिकाणी शिवेंद्र बाबा होते, उदयन महाराज होते, सगळी इथली आपली मंडळी होती, त्यामुळे विजय हा त्या ठिकाणी लिहिलेलाच होता. पण मला या गोष्टीचा आनंद आहे की स्वराज्याची राजधानी असलेला आमचा सातारा हा महाराष्ट्रामध्ये सर्वाधिक मताने नगराध्यक्ष निवडून आणण्याचं काम हे आपण या ठिकाणी केलं आहे. वाईसारख्या ठिकाणी ज्या ठिकाणी भारतीय जनता पक्षाचा नगरसेवक निवडून येईल का अशा पद्धतीनं लोक विचारायचे, त्या ठिकाणी आता नगराध्यक्ष हे भारतीय जनता पक्षाचे कमळाचे या ठिकाणी निवडून आलेले आहेत. आणि जसं मी सांगितलं, म्हसवडला पूर्ण आपली क्षमतेने आपण आलो. मलकापूरमध्ये तर मागच्या काळापासूनच एक आमच्या अतुल बाबांनी एक वेगळी व्यवस्था त्या ठिकाणी अशी उभी केली की मला पूर्ण कल्पनाच होती की या ठिकाणी आपण निश्चितपणे जिंकणार आहोत. रहमतपूर असेल, मेढा असेल आणि विशेषतः फलटणची जी काही लढाई होती ही मला असं वाटतं की अतिशय महत्त्वाची लढाई होती, कारण तिथे आपले कोण होते, बाहेरचे कोण होते असे अनेक प्रश्न निर्माण झाले होते. आपलेच मित्र त्या ठिकाणी येऊन काय काय भाषणं करत होते हे आपण सगळ्यांनी बघितलं. पण मी मात्र या सगळ्या निवडणुकीमध्ये कोणाच्याही विरोधात बोललो नाही. मी सकारात्मक भारतीय जनता पक्षाकरता मत मागितलं, विकासावर मत मागितलं आणि फलटणच्या जनतेसहित आपल्या सातारा जिल्ह्याच्या आणि महाराष्ट्राच्याही जनतेने एक सकारात्मक मत आपल्याला दिलं, विकासाचं मत आपल्याला दिलं. आज आपण बघा, महाराष्ट्रामध्ये भारतीय जनता पक्षाने आपल्यासारख्या कार्यकर्त्या पदाधिकाऱ्यांच्या जोरावर एकशे वीस पेक्षा जास्त, म्हणजे काही ठिकाणी आघाडीत लढलो तर एकशे तीस नगराध्यक्ष आणि तीन हजार पेक्षा जास्त नगरसेवक आपण त्या ठिकाणी निवडून आणले आहेत.
म्हणजे आपल्या नंतरचे रिकग्नाइज पक्ष जेवढे आहेत त्या सगळ्यांची एकत्रित बेरीज केली, एकत्रित, तरी त्याच्यात दुप्पट नगरसेवक आपले आहेत, एकट्या भारतीय जनता पक्षाचे आहेत. म्हणजे तुम्ही सर्वांनी मिळून भाजपच नंबर वनचा पक्ष आहे हे या ठिकाणी दाखवून दिलं. आणि आपले जे युतीतले दोन पक्ष आहेत, आपल्या एकत्रितपणे जर आपण महायुतीचा विचार केला, भाजप, शिवसेना आणि राष्ट्रवादी, तर पंच्याहत्तर टक्के जागा महाराष्ट्रामध्ये आपण जिंकलेल्या आहेत आणि आपले जे विरोधी पक्ष आहेत ते अक्षरशः भुईसपाट झालेले आहेत हे या निवडणुकीने दाखवून दिलं. किंबहुना गेल्या एक वर्षामध्ये महाराष्ट्राच्या विकासाची जी दिशा आहे त्या दिशेवर एक शिक्का मारण्याचं काम, एक मोहर उमटवण्याचं काम हे महाराष्ट्राच्या नागरी भागातल्या जनतेने केलेलं आहे. आणि म्हणूनच आज आपण हा जो काही सोहळा ठेवला, म्हणजे इतरही भागापेक्षा आम्हाला जास्त आनंद हा साताऱ्याचा आहे. कारण अनेक वर्ष सातारा हा काही लोकांना असं वाटायचं की त्यांचाच आहे, पण आपल्या नेत्यांनी असं परिवर्तन या ठिकाणी घडवून दाखवलं की आता तर नगरपालिका झाली, मी आजच भाकीत करून जातो, जिल्हा परिषदेमध्येही सर्व नेते मंडळी आणि तुम्ही मिळून पहिल्यांदा सातारा जिल्हा परिषदेवर भारतीय जनता पक्षाचा झेंडा लागणार आहे. हा आत्मविश्वास मला या ठिकाणी, बाबा बरोबर आहे ना आत्मविश्वास, जय भाऊ अध्यक्ष महोदय घेऊन जाऊ ना हा आत्मविश्वास. नाही, आत्मविश्वास मला आहेच, तुम्ही नाही म्हटलं तरी मला आहे, कारण मला राजकारणामध्ये कुठे काय चाललंय हे तर माहिती असतं, ते थोडं समजतंय, आणि वारे काय आहेत हे मला त्या ठिकाणी निश्चित लक्षात येतात. आणि म्हणून आज मी आपल्या सगळ्यांना एवढंच आश्वस्त करण्याकरता आलो आहे की साताऱ्याच्या नागरी भागाने जो भाजपवर विश्वास दाखवलेला आहे त्या विश्वासाला पात्र होत आपलं सरकार या एक एक शहराचा विकास करून दाखवेल, या एक एक शहराचे आशा आकांक्षा अपेक्षा पूर्ण करून दाखवेल, या शहराचं चित्र त्या ठिकाणी आपण बदलून दाखवू. आणि ही शहरं विकसित शहरं आहेत, मूलभूत गरजांसोबत या शहरांमध्ये अनेक सोयी सुविधा आपण तयार केल्या आहेत. पाच वर्षानंतर पुन्हा ज्यावेळी या शहरांमध्ये मत मागण्याकरता आपण जाऊ त्यावेळी लोक म्हणतील की भाजपला मतं दिली तर आमच्या शहरामध्ये विकास झाला, आमच्या शहरामध्ये परिवर्तन झालं. अशा पद्धतीनं या पाच वर्षात काम करण्याकरता तुमच्या पाठीशी आम्ही पूर्ण ताकदीनं उभं राहू. माझी एकच विनंती सगळ्यांना आहे, विशेषतः नगराध्यक्षांना माझी विनंती आहे की निधीची कुठेही कमतरता राहणार नाही, निधी आपण तुम्हाला चांगल्या पद्धतीनं देऊ. अपेक्षा केवळ एकच आहे, लोकांनी आपल्याला निवडून दिलाय, आपल्याकडनं काही अपेक्षा ठेवू, आणि त्यातली पहिली अपेक्षा आहे की पारदर्शी प्रामाणिकतेतून काम झालं पाहिजे. नगरपालिका ज्या आहेत या भ्रष्टाचाराचा अड्डा बनता कामा नये. नगरपालिका ठेकेदार गुत्तेदार चालवतायत अशा पद्धतीची अवस्था येऊ नये. तर मिळालेला एक एक पैसा हा जनतेचा आहे आणि आपण या पैशाचे विश्वस्त आहोत असा विचार करून जर या ठिकाणी आपण नगरपालिका चालवली तर मी तुम्हाला विश्वासाने सांगतो, पाच वर्षानंतर तुम्हाला मत मागायला देखील जावं लागणार नाही. लोक तुम्हाला घरी बसून निवडून देतील आणि वारंवार निवडून देतील. त्या दृष्टीनं आपण सर्वांनी काम करावं ही आपल्या सर्वांना मी विनंती करतो. पुन्हा एकदा सगळ्या नेते मंडळींचं अतिशय मनापासनं या ठिकाणी अभिनंदन करतो. विशेषतः आपली संघटना जी आहे, म्हणजे नेत्यांच्या सोबत संघटनेनं केलेलं जे काम आहे हेही अत्यंत मोलाचं आहे. संपूर्ण संघटना अतिशय ताकदीनं या ठिकाणी लागलेली होती आणि त्यामुळेच एक चांगला विजय आपल्याला मिळालेला आहे. आता पुढचा विजय जेव्हा मिळवाल त्यावेळी पुन्हा याच सभागृहामध्ये जिल्हा परिषदेच्या अध्यक्ष आणि सगळ्या सदस्यांचा सत्कार करण्याकरता मी येईल. ती संधी मला पुन्हा आपण द्यावी अशा पद्धतीची आपल्याला विनंती करतो. खरं म्हणजे हे जे आमचे विजयाचे शिल्पकार सगळे मंत्री आणि नेते आहेत यांची भाषणं व्हायला पाहिजे होती, पण साहित्य संमेलनात एक सव्वा तास उशीर झाला आणि मला मुंबईला पोचायचं आहे, मग माझं हेलिकॉप्टर काही मुंबईत उतरू शकणार नाही, म्हणून त्या सगळ्यांचा वेळ कट करून त्यांच्याही वतीनं मी बोललो म्हणून त्यांची क्षमा मागतो. आणि मला असं वाटतं की तसं त्यांचं भाषण आपण नेहमी ऐकतच असता, त्याच्यामुळे तसं काही त्यांचं भाषण कट केलं तरी प्रॉब्लेम नाही. पण या विजयाकरता त्यांनी केलेली मेहनत जी आहे ती खरोखर अतिशय उत्तम आहे. त्यांचं सगळ्यांचं आणि आपल्या सगळ्यांचं अभिनंदन करून माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.